नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. किसान क्रेडिट कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, किसान क्रेडिट कार्ड KCC धारकांनो लक्ष द्या. खरीप 2025मध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे PMFBY सुरक्षा कवच मिळवा. बँकेकडून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजनेतील सामील होऊन पिकांची सुरक्षितता निश्चित करण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आजच तुमच्या बँक शाखेशी संपर्क साधा आणि वेळेवर तुमचा पीक विमा काढा. नोंदणीची अंतिम तारीख 30 ऑगस्ट 2025 आहे. तर खरीप 2025साठी नोंदणीसाठी पात्र असलेले 5.36 कोटी KCC खातेधारक आहेत. शेतकरी बांधवांनो, आता किसान क्रेडिट कार्ड म्हणजे KCC धारकांनो ही संधी गमावू नका. बँकेकडून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेत सामील होऊन पीक सुरक्षितता सुनिश्चित करावी. आजच बँक शाखेशी संपर्क साधून पीक विमा काढा. आता PMFBYचे 5 मोठे फायदे काय आहेत? नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळणार आहे. किमान प्रीमियमवर पीक विमा, त्याच्यानंतर पेरणीपासून ते कापणीपर्यंत कव्हर मिळणार आहे. सोपी, जलद आणि पारदर्शकता दावा प्रक्रियासुद्धा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनात स्थिरतासुद्धा निर्माण होणार आहे. पीक विमा मिळवा, सुरक्षा कव्हर मिळवा. अधिक माहितीसाठी pmfby.government.inला भेट द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.